बीड जिल्ह्यातील मस्साजोग घटनेनं संपूर्ण महाराष्ट्र हादरलेला असतानाच akole तालुक्यातील वाघापूर इथं प्रेमविवाह केल्याच्या वादातून तरुणाचं सासरच्या लोकांनी अपहरण केलं. मित्रानं एकशे बाराला फोन केला. अवघ्या पाऊण तासात पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि अपहर्त्याला मारहाण करताना पोलिसांनी आरोपींना रंगेहात पकडलं. बीड जिल्ह्यातील घटनेमुळे अहिल्यानगर पोलीस अलर्ट मोडवर आले आहेत. एकतीस डिसेंबरच्या व्हिडिओ कॉन्फरन्समध्ये जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी तशा सूचना केल्या. त्यामुळे पोलीस यंत्रणा सजग झाली आहे. याचे प्रत्यंतर वाघापूर येथील अपहरण घटनेत बघायला मिळालं. akole तालुक्यातील वाघापूर या दोन हजार लोकसंख्या असलेल्या गावात सैराटसारखी घटना घडली. संकेत म्हतू लांडे याने गावातील आपल्या नात्यातील अस्मिता औटी हिच्याशी सहा महिन्यांपूर्वी प्रेमविवाह केला. विवाह कायदेशीरही केला, मात्र मुलीच्या कुटुंबियांना ते खटकत होतं. विवाहानंतर संकेत आणि त्याची पत्नी अस्मिता दोन वेळा आपल्या घरी वाघापूर इथं आले. मात्र चार जानेवारी रोजी दोघे पुन्हा गावी कुटुंबियांना भेटण्यासाठी गेले. सायंकाळी सात वाजता संकेत गावातील किराणा दुकान परिसरात उभा होता. अचानक अस्मिताचे आई वडील आणि नातेवाईक गोविंद औटी, पोपट औटी, रेखा औटी, रंजना औटी, बाळू औटी, श्रीकांत औटी यांनी संकेतला पकडून नेला. संबंधित घटना संकेतच्या मित्रानं पाहिली. त्याने पोलीस मदतीसाठी एकशे बाराला कॉल केला. दरम्यान पत्नी अस्मिता, भाऊ, आई वडील संकेतचा शोध घेत होते. दरम्यान संकेतच्या भावाच्या मोबाईलवर अस्मिताच्या आई वडील आणि कुटुंबातील सदस्यांचा फोन आला. तू आमच्याकडे ये, नाहीतर संकेतला ठार मारू असं धमकावलं. हे अर्धा पाऊण तास सुरू असताना akole पोलिसांच्या दोन गाड्या गावात हजर झाल्या. अस्मिताच्या आई वडिलांच्या घरी पोलीस पोहोचले असता संकेतला डांबून ठेवून मारहाण सुरू होती. तत्काळ पोलीस निरीक्षक मोहन बोरसे, उपनिरीक्षक विनोद खांडबहाले, ठाणे अंमलदार किशोर तळपे, पोलीस नायक सुहास गोरे, बाबासाहेब बढे, अविनाश घोडके, रोहिदास घोडके यांनी घटनास्थळी जाऊन आरोपींना ताब्यात घेतलं. अस्मिता संकेत लांडे हिच्या तक्रारीवरून तिच्या आई वडिलांसह चुलत्यांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. एकशे बारावर अपहरण झाला असा पोलीस ठाण्यात फोन आला. हजेरीच्या वेळी असल्याने सर्व स्टाफ हजर होता, त्यामुळे तात्काळ वाघापूर गाठलं. घटनास्थळी गेला असता अपहृत व्यक्तीला डांबून ठेवलं होतं. त्याला मारहाण केली होती, अंगावर दारू टाकली होती, त्याला बेशुद्ध करण्याचा प्रयत्न सुरू होता. आम्ही तात्काळ त्याची सुटका केली आणि आरोपींना ताब्यात घेतलं, अशी माहिती पोलीस निरीक्षक मोहन बोरसे यांनी अकोले टाइम्सला दिली. अकोले टाइम्ससाठी अमोल शिर्के, akole यांचा हा रिपोर्ट.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य.
आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.